नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आज घेतलेल्या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या मधु चव्हाण यांनी उद्धव नव्हे उद्धट ठाकरे अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे यांच्यावरती केली. त्याचप्रमाणे त्यांनी महाविकास आघाडीच्या अन्य नेत्यांवरही सडकून टीका केली. या मेळाव्यादरम्यान शिवसेना शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्ते दीपक जाधव यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
मला इथे वाईट वाटतं, माझ्या मित्र पक्षाच्या उमेदवारावर कधी टीका करून का काय व्हायचं ते होईल, ते एक सौजन्य आपण दाखवू. पण त्यांनी माघार घ्यायला पाहिजे होती. तुम्ही काय कशा प्रकारचे राज्य चालले महाराष्ट्रात? वाड्यामध्ये मुळा माणसा माणसात, घराघरात, पाड्या पाड्यात, गावागावात बीजेपी जनसंघ गेलाय, सगळ्यांना माहिती आहे. खरं म्हणजे त्यांनी उमेदवार उभा करायला नको होता, पण जाऊ दे, कोणी केला असेल तो केला असेल. परवा आणखीन चीड आणणारी गोष्ट अशी घडली, मी यांना म्हणालो मी येतो वाड्याला, मी मनोगत व्यक्त करतो, मला तुम्ही तोफ वगैरे काय म्हणू का, त्या आतली आग असते, आग आग. शेतकऱ्यांच्या मेळाव्यासमोर हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सूर्याच्या पोटी जन्माला आलेलं काजू आहे. परवा मेळाव्याला एका ठिकाणी गेले आणि म्हणाले, भाषण करता म्हणाले राजा उदार झाला आणि हाती काय दिलं? समोर त्यांचेच लोक बसले ते, तुम्ही जसे बसल्यात आम्ही व्यासपीठावर बसलोय. ते म्हणाले हाती भोपळा दिला, कारण म्हण तशीच आहे, राजा उदार झाला हाती भोपळा दिला. पुन्हा बोलले राजा उदार झाला हाती काय दिलं? ते व्यासपीठावरच्या लोकांना वाटलं या उद्धटला काय येत नाही, त्याला तसं काय येत नाहीच पैसे खाण्यापलीकडे. ते एकाच वेळेला सगळे म्हणाले हाती भोपळा दिला. कळलं नाही मुख्यमंत्री कोण आहे? टरबूज. हाती टरबूज दिला. नालायक, तुला लाज वाटते त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाच्या बसला तुला आम्ही, तू कसा दिसतो आम्ही बोलणार नाही, कारण तुम्ही बाळासाहेबांचे पुत्र, ज्यांच्याबद्दल आमच्या मनात श्रद्धा आहे, हिंदुत्व, मराठी पण, राष्ट्रभक्ती, कोणाचे पाय चाटायला जाण्यापूर्वी माझं काँग्रेस होऊ देणार नाही, त्यापेक्षा बरखास्त पर्यंत. आणि हा महापुरुष त्या ठिकाणी कलंक ठाकरे घराण्याचा कुर्णीचाच करायला जातो. टरबूज म्हणता, ही सभ्यता आहे. कुठे गेलं राजकारण? म्हणून पुस्तक दिले ते वाचा. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, महिला पुरुष सगळ्यांनी, मी बीजेपीत का, मी संघात का, मी राष्ट्रवादी पक्षात का, उगाच माझा वेळ जातो इथे नाही, तर मी ह्या ह्या कारणासाठी आहे. तरुण भारत वाचला पाहिजे, विवेक वाचला पाहिजे. जाता जाता मी आपलं तुम्हाला सांगून गेलो.
आम्ही कधी कोणाचा अनादर केला नाही. वोट चोर, खोटं नॅरेटिव्ह पसरवलं आपल्या विरोधात. ही घटना बदलणार, घटना बदलणार, घटना बदलणार, घटना बदलणार, घटना बदलणार. आणि आपले दोन खासदार नको तिथे आपण आपल्या काही काही लोकांनी निवडून आलेले राजकारणाच्या लोकांनी काय बोलायचं आहे याच्यापेक्षा काय बोलायचं नाही हे पहिलं ठरवावं लागतं, पहिलं ठरवावं लागतं. आपण घटना बदलला, नव्वद वेळाने घटना बदलली. कधी चार गोष्ट त्याच्या स्वतःच्या सत्तेसाठी एका कुटुंबाभोवती सगळी सत्ता फिरते. बरं, त्याच्यातून सुद्धा वैभव आलं असतं. हे सगळे आपले सम्राट होऊन गेले, सम्राट समुद्रगुप्त, सम्राट अशोक, विक्रमादित्य, राजा भोज. हे राजा गेला की दुसरा त्याचा मुलगा राजकुमार राजा व्हायचा. ती कुटुंब व्यवस्था नव्हती, तितके पराक्रमी होते ते. बरं, तुमच्या एकापेक्षा कुटुंबातल्या माणसांनी या देशाला वैभवापर्यंत नेलं असतं, जन्मजन्मी आम्ही तुम्हाला निवडून दिलं असतं. आम्हाला काय हवंय? आम्हाला माणसासारखं जीवन जगणारा राजा पाहिजे, पंतप्रधान पाहिजे, नगरसेवक पाहिजे, नगराध्यक्ष पाहिजे. आम्हाला सोयी देणारा, पाणी देणारा, रस्ता देणारा, आरोग्य देणारा, समृद्धी देणारा, सुख देणारा, शांती देणारा. म्हातारपणी आम्हाला काठीच्या ऐवजी राजाच आमचा आधार झाला पाहिजे, आमदार आमचा आधार झाला पाहिजे, खासदार आमचा आधार झाला पाहिजे. आपल्या ताटातली अर्धी भाकरी भिकाऱ्याला त्या ठिकाणी भीक म्हणून नाही तर माझ्या रक्ताचा नातेवाईक समजून देणारा हा राजा आम्हाला हवाय, तुमच्यासारखा लुटारू नाही. एक भ्रष्टाचाराचं उदाहरण दोन हजार चौदा सालापासून हे लोकसभेत देऊ शकले नाहीत, महाराष्ट्र प्रांताच्या विधानसभेत देऊ शकले नाहीत. एक एक हा उद्धव ठाकरे, तुम्हाला पण आता आम्ही अरेतुरेच करणार. अजगर म्हणतो अमित शहाला, अब्दुल्ला शाह म्हणतो, औरंगजेब म्हणतो, मोगल म्हणतो. काय त्याची चीड आली पाहिजे. घराघरात जायचंय, दोन दोन तीन तीन वेळाला मतदारांना फिरायचंय. होय, सगळ्यांची डिपॉझिट केली पाहिजे, एवढं दहा दिवसात काम करायचंय. मी टाळ्यांसाठी बोलत नाही. चिडा, चिडून उठा. छत्रपती शिवाजी महाराज चिडले अन्यायाने. कोणी यायचं त्या ठिकाणी शेती कापून यायचं, विहिरीवर गेलेल्या बाईला कळशी सकट निघून घेऊन जायचे, जनानखान्यात न्यायचे, महिलांची विक्री करायचे. चीड निर्माण झाली, चीड. त्या चिडीतूनच स्वराज्य निर्माण झालं, साम्राज्य निर्माण झालं. चिडीतूनच चंद्रगुप्त मौर्य झाला, चिडीतूनच चाणक्य झाला, चिडीतूनच त्या ठिकाणी सावरकर झाले, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद. त्या चिडीतूनच त्या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी, अटल बिहारी वाजपेयी, नानाजी देशमुख, वसंतराव भागवत, रामभाऊ म्हाळगी, विष्णू सावरा त्या चिडीतून निर्माण झाले. आणि राज्य बदलण्यासाठी, देश बदलण्यासाठी, गाव बदलण्यासाठी, तालुका बदलण्यासाठी आयुष्य वेचले. चीड आली पाहिजे माणसाला. केलं नव्हतं तितकं आम्ही या सगळ्या काळात या देशाला उत्कट उत्कर्षाकडे नेण्यासाठी करतोय.
काय म्हणणार? कोण चोर? हे चोर आहे, हे मोदी चोर आहे. पंतप्रधानांचा उल्लेख एकही करणार नालायक. एकही वर्तमानपत्राच्या संपादकाने लेख लिहिला नाही. या वाहिन्याच्या हातात थोबाडामध्ये माईक घालून मुलाखती घेतात ना, ते एक वरळीचं गटार आहे. सामनाचा संपादक राऊत दररोज तो किती ओकतो घाण ते आपल्याला दररोज दाखवत असतात. मी माझ्या कॉलेजमध्ये यावर्षी सगळ्या भारतातले सगळे सण साजरे कसे करतात हे आम्ही दरवर्षी तंबू.
दीपक सदाशिव जाधव, अशोक शंकर मोहिते, उत्तम पांडू चव्हाण, राकेश भरत मोहिते, संजय महादू जाधव, अतुल अशोक मोहिते, समीर संतोष जाधव, राजेश भरत मोहिते, भीम बाळू चव्हाण आणि दिलीप कुमावत या सर्वांचा आपल्या भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश होतोय. सर्वांनी टाळी वाजवून आपल्या ह्या भारतीय जनता परिवारात त्यांना सामील करून घेतोय आणि त्यांना शुभेच्छा देतोय. नक्कीच आपलं आपल्या येण्याने भारतीय जनता पार्टीला उत्तम बळ ह्या वाडा शहरात. गिरीशजी पाटील, रणजित पाटील या सर्वांचा प्रवेश होतोय. निश्चितच वाडा शहराला एक नवीन बळकटी ह्या सर्व प्रवेशामुळे प्राप्त होतीये आणि आगामी निवडणुका नक्कीच सतरा पैकी सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच असेल. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे.
राज्यात महायुती आणि देशात सुद्धा महायुती म्हणून तुम्ही सत्तेत आहात, पण पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्रपणे निवडणुका लढून एका प्रकारे युती धर्मातच फूट आहे असं नाही दिसत का?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. केंद्रामध्ये लोकसभेच्या जागा आणि कोणत्या राज्याच्या राज्यामध्ये विधानसभेच्या जागा कमी असतात. राजकारणात ज्या ज्या काम करत असताना त्या त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना एक राजकीय स्वप्न असतात की मी या पक्षात दहा वीस वर्ष काम करतोय, मग ग्रामपंचायत असो, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, इथे मला स्थान मिळावं. आणि अशा वेळेला पक्ष चालवायचा असतो तो कार्यकर्त्यांनीच पक्ष चालतो. आणि म्हणून आम्ही सामंजस्य केलेलं आहे की बहुतांशी ठिकाणी त्या ठिकाणी आपण आम्ही एकत्रच लढतोय, पण जिथे शक्य नाही तिथे एकमेकांसमोर आतून प-, त्याचा पराभव करायला मदत करा, हे करा, त्यापेक्षा आपण उभे राहू. आणि स्थानिक पातळीवर जनता आणि मतदारांवर आमचा विश्वास आहे की ती मग त्यातल्या योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी ह्या म्हणजे नागरी प्रश्नांशी संबंधित या निवडणुका आहेत आणि म्हणून जो कार्यक्षम वाटेल त्यांना, ज्या पक्षाचा उमेदवार आम्ही आमच्या युतीचा म्हटलं आम्ही त्यांना त्या ठिकाणी ते निवडून देतील, तिथे काही इलाज नसतामध्ये. आणि म्हणून आम्ही सामंजस्य केलं, एकमेकांच्या विरोधामध्ये बोलायचं नाही पहिले ठरवलं आम्ही. म्हणजे युतीतले उमेदवार जे आपल्या एकमेकांच्या समोर असतील तिथे मग विकासाची कामं सांगायची, जनता निर्णय घेईल आणि नंतर निवडून आल्यावर आम्ही त्या ठिकाणी एकत्रच नग त्या ठिकाणी काम करणार आहोत. आणि सुदैवाने यावेळेला मुख विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आले आमदार मुख्यमंत्री ठरवतात, खासदार प्रधानमंत्री ठरवतात किंवा महानगरपालिकेमध्ये महापौर ठरवतात, तिथे येथे नाही. नगराध्यक्ष डायरेक्ट असल्यामुळे नंतर मतदानाची वेळ ते निवडून घेणं येणार नाही. सगळ्यांनी मिळून त्या नगर परिषद किंवा ग्रामपंचायत, नगर परिषद या स्तरावर नागरिकांचे प्रश्न सोडवायचे. त्यामुळे मला असं वाटतं की काय अडचण येणार नाही.
एका प्रकारे पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये मोठा भाऊ कोण असणार आहे याचा हा संघर्ष आहे.
इथे जन्माने मोठा कोण हे त्या ठिकाणी भावंडांमध्ये प्रॉपर्टीचं वाटप करताना ठरतं किंवा धार्मिक विधी करताना ठरतं. इथे आम्ही सगळे समान आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये ग्रामस्तरापर्यंत, राज्यस्तरापर्यंत विकास हे ध्येय ठेवून आम्ही सगळे काम करतोय.
मागच्या निवडणुकीत वाडा नगरपंचायतीमध्ये भाजप स्वबळावरच लढली होती आणि त्यावेळेस पराभवाचा सामना करावा लागला. यावेळची स्थिती कशी असेल तुमचं आकलन?
यावेळची स्थिती सतराचे सतरा नगरसेवक नगराध्यक्षसह आम्ही निवडून येऊ असं आम्हाला विश्वास आहे. आम्ही उमेदवार तिचे चांगले दिले आहेत, जनतेत काम करणारे दिले आहेत, ज्यांना प्रश्नांची जाणीव आहे असले दिले आहेत. आणि आम आम्हाला अशासाठी निवडून देतील की केंद्रात आणि राज्यात अतिशय अभिमानास्पद जनताभिमुख आम्ही राज्य केलेलं आहे. ग्रामीण स्तरापर्यंत आम्ही विकासाची कामं करतो आहे. त्यामुळे वाड्यामध्ये त्या ठिकाणी आमचं पूर्ण बहुमत मिळेल असं आम्हाला, बहुमत म्हणण्याच्या सगळे विजय होतील असं मला तरी पूर्ण विश्वास आहे.
एक सध्या राज्यात सगळ्यात गाजत असलेला प्रश्न म्हणजे की जे पालघर जिल्हा सध्या गाजतोय की जे साधू हत्याकांड झालं त्या हत्याकांडाच्या संदर्भामध्ये काशीनाथ चौधरी यांच्यावरती भाजपने जी त्या काळात टीका केली होती त्याच चौधरींना भाजपने प्रवेश दिला आणि एका प्रकारे पुन्हा त्यांना त्यांचा प्रवेश रोखला. हा भाजपवरती किंवा पालघर भाजपवरचा एक त्यांचा मुखभंग झाला असं नाही वाटत.
आणि मला वाटत नाही त्याचं कारण काय वेळेला माणसाला उत्साहामध्ये, अतिउत्साहामध्ये काही चुका होतात. आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्याकडे आले पाहिजेत लोक, आज लक्षात, त्यामुळे ते झालं असेल. पण नंतर खालच्या स्तरापासून माहिती घेतल्यानंतर त्याला स्थगिती दिलेली आहे. त्याच्यातून नवनीत जे बाहेर येईल, समजा ते निर्दोष आहे सिद्ध होईल तो होईल.
सर, या निवडणुकीसंदर्भात काय आवाहन कराल
डहाणूमध्ये
काय म्हणता मतदारांना मी वा वाड्याचा असं त्या ठिकाणी आव्हान करतो की आमचे विष्णू सावराजींनी अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेने काम इथे आमदार म्हणून केलेलं आहे.
मतदारांना, तुम्ही काय आवाहन कराल?
त्याचबरोबर आता ते त्यांचे पुत्र आणि खासदार हे सुद्धा त्याच पद्धतीने काम करतात. तर मी आव्हान करेन की दिल्लीपासून गल्लीपर्यंत खालच्या स्तरापर्यंत वाड्यातल्या मतदार मतदारांनी, बंधू भगिनींनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी, सर्व समाजातल्या स्तरातील मतदारांनी आमच्या उमेदवारांना शंभर टक्के निवडून द्यावं, नगराध्यक्षांना निवडून द्यावं असं त्यांना मी विनम्र आव्हान करतो. आणि या देशाच्या निर्मितीमध्ये ग्रामस्तरापासून आपण सहभागी व्हावं.
डहाणूमध्ये भाजपला हरवण्यासाठी सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत, तसं इतर ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी चित्र दिसत आहे. काय म्हणाल याबाबत?
भाजपला हरवण्यासाठी सगळे एकत्र येत असतील त्यावेळेला भाजप अधिक शक्तीने उठतो. चेंडू जितका जोरात खाली आपटाल तितका तो उसळी घेऊन त्या ठिकाणी जास्त उंच उडतो. मला काय बोलायचं समजलं असेल.